कसं आहे, कत्तलखाना जरी महाराष्ट्रामध्ये बंद झाला असेल तरी बरीच लोक बाहेरच्या राज्यामध्ये या गाई म्हणजे पाठवतात कत्तलखान्यामध्ये.
हा. हा हा
मग आपल्याला याची माहिती मिळाली की आपण हे घेऊन येतो आणि इथं त्याचं संगोपन करतो.
तुम्ही तुमची ताकद कुठं लावताय याला फार मोठं श्रेय आहे. तुमची ताकद, तुमचं आपण काय म्हणतो युवा युवा जनरेशन तुम्ही कुठं लावताय याला फार मोठं महत्व आहे.
युवा जनरेशन.
दादांना ही संपूर्ण गोशाळा तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. या संपूर्ण गोशाळेसाठी ही जागा दिलेली. मंडळी, जय जवान जय किसान. संध्याकाळची टायमिंग झाली आहे, आपण म्हणतो तिन्ही सांज झालेली आहे. साधारणतः साडेसहा ते सातच्या दरम्यानचा टायमिंग झालेला आहे. आपण साताऱ्याहून थेट आलेलो आहोत इचलकरंजी. मित्रांनो, व्हिडिओ कुणीही मध्ये सोडायचा नाही, व्हिडिओ शेवट बघायचा, शेवटपर्यंत बघायचा आहे. हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी आणि गाई बैलांवरती किंवा गोमातेवरती प्रेम करणाऱ्या सर्व लोकांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण आलेलो आहे, बघा तुम्ही बघताय शिवराणा शिवराणा म्हणून गोशाळा इचलकरंजीमध्ये चालवली जातात. इकडे देशी गोवंश बघू शकताय तुम्ही, प्रत्येक प्रकारचा देशी गोवंश आहे. आणि हा देशी गोवंश कुणी पाळलेला किंवा कुणी स्वतःच्या अर्थकारणासाठी पाळलेला नाही. हा संपूर्ण देशी गोवंश चाललेल्या सर्व गुरढोरं वाचवून या ठिकाणी आणलेली आहेत. तुम्ही सर्वात प्रथम तुम्ही चारा बघू शकताय. तुम्ही स्वतः जरी शेतकरी असाल, तुमच्या घरी एवढा चांगल्या आणि क्वालिटीचा चारा नसतोय. गवत बघितल्यानंतर ना मी शाकाहारीच माणूस आहे, माझी इच्छा गवत खाण्याची झाली, इतकी चांगली गवत आणि क्वालिटीची वैरण या ठिकाणी दिली जाते. आपण गोशाळेमध्ये आलेलो आहे, शिवराणा ही गोशाळा आहे. आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम जय गोमाता.
जय गोमाता.
आणि आपण जी ही सेवा करताय तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून, काय थोडस सांगचाल आम्हाला सुरुवात मध्ये की ही गोशाळा कशी चालली जाते किंवा कोणत्या तत्वावर चालली जाते?
नमस्कार. प्रथमतः आपली गौशाळा ही शिवराणा गौशाळा इचलकरंजीमध्ये आहे आणि या आपली पूर्ण गौशाळा पाहू शकताय. ही सर्व गौशाळा म्हणजे या ज्या गायी आहेत या पूर्ण गायी कत्तलखान्यातून सोडून आणलेल्या गायी आहेत. यामध्ये एकही कुठल्या शेतकऱ्याकडून गाई घेतलेली नाही आहे किंवा कुठलीही गाई विकत घेतलेली नाही आहे.
हा,
तर या सर्व गायी आहेत ज्या कत्तलखान्यामध्ये गेलेल्या किंवा आजूबाजूस तिथून सगळ्या सोडून आणलेल्या गायी आहेत या, आणि त्या गायीचं पूर्ण संगोपन आपण इथे केलेलं आहे.
मग आता आपल्या गोशाळेत सध्याला किती गाय आहेत काय?
आता आपल्या गौशाळेमध्ये सध्याला पंच्याहत्तर गायी आहेत टोटल, लहान मोठ्या मिळून सगळ्या पंच्याहत्तर गायी आहेत.
हा हा
त्यामध्ये खिलार आहेत, कांकरेज आहेत, साहिवाल आहेत, त्यानंतर कोकण किट पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
आता सध्याला बघा, असं मला इथं आल्यानंतर वाटत नाही गायींची म्हणजे तुमची निगा बघितल्यानंतर किंवा गायी बघितल्यानंतर समाधान वाटतं, असं वाटत नाही की कतलीतून गायी आणलेली आहेत.
कसं आहे, आपल्या म्हणजे शिवराणा गौशाळेचे जे सर्व सभासद आहेत किंवा जे कार्यरत जे सर्वजण आहेत ती यंग जनरेशनचे आहेत, त्यामुळं त्यांनी एक महत्वाचा हेतू ठेवला आहे की आपल्या इथं खिलार गाई ही वाचवायची आहे आणि खिलार गाय वाचवण्यासाठी सर्व यंग जनरेशन एकत्र येऊन आपल्या या गाईची एक चांगली निगा राखली जाते. त्यामध्ये ठराविक जे सर्वजण आहेत ते गाईची प्रॉपरली निगा करतात, म्हणजे त्या गाई चारापासून ते डॉक्टरांपर्यंत पूर्ण लक्ष ते आपल्या गाईकडे देतात.
दादा, आता असं सांगितलं जातं की महाराष्ट्रामध्ये कत्तलखानं संपूर्ण बंद झालेले आहेत, पण मग हा कुठं गोवंश कतलीसाठी जातोय किंवा आतापर्यंत अलीकडे तुम्ही कधी गाई गाडी पकडलेली?
आता बघा, प्रथम काय झालं माहितीये काय, एक आठ दिवसा पाठीमागं आपण कागल एम I D C पाशी गाई गाडी पकडली होती.
हा
ती गाडीमध्ये आपल्याला एक काँक्रेस पाडी आणि एक खिलार पाडी ह्या दोन मिळालेले आहेत.
हा
ते बघू शकता, तीन दिवस झाला आपण ते सोडून आलेले आहेत. तीन दिवसा पाठीमागच आपण त्या कागल एम I D C पासून आपल्याला ते मिळालेले आहेत. आणि अशा आहेत तीन गाई आहेत.
बरोबर, ते एकदम खराब तब्येत आहे त्यांच्या.
हा, अशा ह्या तीन गायी आपण सोडून आलेले आहेत. आणि कसं आहे, कत्तलखाना जरी महाराष्ट्रामध्ये बंद झाला असेल तरी बरीच लोक बाहेरच्या राज्यामध्ये या गायी म्हणजे पाठवतात कत्तलखान्यामध्ये.
हा हा हा
मग आपल्याला याची माहिती मिळाली की आपण हे घेऊन येतो आणि त्याचं संगोपन करतो.
आता सर्वात महत्वाचं की शेतकऱ्याला एक शेतकऱ्याला काही परवडणार म्हणून शेतकरी कतलीला देतोय किंवा विकतोय, परंतु एवढ्या मोठ्या संपूर्ण आता सत्तर ऐंशी गायी तुम्ही कसं संगोपन करता एवढं?
आता बघा, शेतकरी काय करतात, काही गायी गाभण राहत नाही आहेत किंवा काही गायी गा दूध देत नाही आहेत किंवा काही गाईचा म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम असतो, काही गाभ राहत नाही, दूध देत नाहीत किंवा बरेच वर्ष सांभाळतात तरी देखील गाभ राहत नाही. मग त्यावेळेस शेतकरी काय करतो, एकतर कुणाला म्हणजे गाईला सोडून तर देतो किंवा कत्तलखान्यात तर देतो. मग कसं आहे, मला शेतकऱ्यांनी एवढंच आव्हान करायचंय की तुमच्याकडे जर खिलार गाई म्हणजे तुम्ही जर पाहू शकत नसाल तर कृपा करून कत्तलखान्यात तरी देऊ नका, जेणेकरून कत्तलगाई कत्तलखान्यात जर गाई दिला तर या गाई म्हणजे ज्या खिलार गाई आहेत आताच त्यांची संख्या कमी आहे, खूप कमी आहे, त्यात जर तुम्ही अशा कत्तलखान्यात जर गाई दिला तर त्या गाई खरोखर म्हणजे त्यांची संख्या कमी होऊन जाईल आणि आणि काही दिवसामध्ये खिलार गाई हे बघणं कमी होऊन जाईल.
आता साधारणतः आता एक काही गायी दिसतात संपूर्ण भाकड आहेत का काही गाभण राहतात अशा कंडिशन मध्ये?
आता कसं आहे, यामध्ये बऱ्यापैकी ज्या गाई आहेत त्या भाकडच असतात.
हा
काही जणांना उरी प्रॉब्लेम असतो, काही जणांच्या म्हणजे गाभ राहत नाही, गाभ धरत नाही, अशा सगळ्या गायी असतात. मग आम्ही काय करतो, डॉक्टर बोलवून डॉक्टरच्या सानिध्यानं काही गाई गाभ जातात, आमचं ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यावरती, काही वळून भरायला चालू आहेत, काही डॉक्टरनं भरून चालू आहेत. त्यातले आता ती सध्या तरी तीन गाई गाभ आहेत, तीन गाई गाभ लागल्या.
हा आता थोडक्यात आता एवढं तुम्ही इचलकरंजीची आम्ही शहरामध्ये आलेलो आहे, एवढा मोठा जागेचा प्रश्न आहे, कशा गोष्टी सगळ्या सोडवल्यात किंवा काय?
आता बघा, आपले मित्र एक आहेत रोहन हेरलगे म्हणून, त्यांनी सहकुशी सहकुशीनं हा गोटा हे करण्यासाठी पूर्ण जागा दिलेली आहे. आणि ही जागा खरोखर म्हणजे अखंड शहरालगत म्हणजे पूर्ण शहरातच ही जागा आहे. आणि ही जागा त्यांनी आम्हाला म्हणजे आपल्याला गौ संरक्षण करण्यासाठी किंवा गौ संगोपन करण्यासाठी आपल्याला त्यांनी ती जागा दिलेली आहे.
नक्कीच ते अनावधानानं दादा पण इथं आले. दादा या जरा थोडस.
मित्रांनो बघा, आता इलेक्शन चालू आहे, मी कुणाला नावं ठेवतोय याचा विषय नाही, परंतु तुम्ही तुमची ताकद कुठं लावताय याला फार मोठं श्रेय आहे. तुमची ताकद, तुमचं आपण काय म्हणतो युवा युवा जनरेशन तुम्ही कुठं लावताय याला फार मोठं महत्व आहे.
युवा जनरेशन.
दादांना ही संपूर्ण गोशाळा तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, या संपूर्ण गोशाळेसाठी ही जागा दिलेली. अं, दादा सर्वात जय गोमाता. सर्वात प्रथम की आपण करत असलेलं काम हे फार मोठं आहे.
जय गोमाता.
अं, आपली एवढी मोठी जागा दिली, मी खरं तर माझ्या चॅनेल तर्फे आपलं ऋणी आहे. आणि काय सांगचाल थोडस, एवढी मोठी जागा दिली किंवा काय वाटलं तुम्हाला या?
खरं तर गोशाळा या सगळीकडूनच बंद झाल्या पाहिजेत, जेणेकरून प्रत्येक माणूस हा देशी गोवंश घरा घरामध्येच पाळला पाहिजे.
हा हा
पण आता जर महागाई महागाईच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर गाई सांभाळणं कठीण चाललंय शेतकऱ्याला. त्यामुळं हा माणूस दूध द्यायची बंद झाली की कत्तलखान्यात कापायला देतोय. आमचं आव्हान एवढंच आहे की कापायला जरी दूध गाय नाही दिली न दिली तरी पण ती गाय मरेपर्यंत आपल्याला काही ना काही उत्पन्न करून देत असते. एक तर आता गोमूत्राचा अर्क गोमूत्राचा अर्क अर्क बनवून आपण विकू शकतोय.
शेण गोमूत्र असलं अनेक प्रोडक्ट होऊ लागले.
त्यामध्ये आपल्याला कॅन्सर पण बरा होऊ शकते गोमूत्राच्या अर्कनं. पण शेणी जर केल्या तर शे शेणकूट जर आपल्या घरामध्ये जाळलं, होम हवनला दिलं तर त्या ठिकाणच्या जागेमध्ये दोनशे टक्के ऑक्सिजनचं प्रमाण वाढते. त्यामुळे शेवटपर्यंत ही गाय आपल्याला उत्पन्न देऊ शकते. अनेक गोमय प्रोडक्ट पण तयार करता येतात.
हा नक्कीच. आता तुम्ही एवढी मोठी जागा दिली, काय समाधान आहे हो याच्यामध्ये?
याच्यामध्ये समाधान म्हटलं तर आपल्याला एक तर कसं कसाईखान्यामध्ये गेलेल्या गायी वाचल्या ह्याच आपल्याला मोठं समाधान आहे. त्यांचा जो मिळणारा आशीर्वाद आहे, मिळणारा जो आशीर्वाद आहे तोच आपल्याला मोठा आहे.
याचा आपण कुणाचा तरी जीव वाचतोय. अं, नक्कीच मित्रांनो, देह हा आपला नश्वर आहे आणि आपण जिवंत असेपर्यंत कुणाचा तरी जीव वाचवतो याचं फार मोठं आपल्याला पुण्य आहे. आणि हे दादा करतायत. नाव काय आपलं?
रोहन सूर्यकांत हेरलगे.
अं, खरंच यांच्यासाठी मी परत एकदा धन्यवाद देतो. आणि अशी गोसेवा घडणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही गायी बघू शकताय या ठिकाणी आपण अं, कत्तलखान्यातून आणलेल्या गायी आहेत, परंतु तुम्ही वर बघू शकताय सगळीकडे फॅन लावलेले, लाईटची सोय व्यवस्थित आहे, खाली कोबा वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित केलेल्या आहेत. एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि
चोवीस तासामध्ये इथे सीसीटीव्ही कॅमेरे पण असतात,
हा हा सीसीटीव्ही कॅमेरा वगैरे सगळं.
कॅमेरा देखील
कॅमेरे वगैरे.
आणि आता
आणि या गायी जरी आपल्याला दूध जरी देत नसल्या तर यांना पशुखाद्य सकाळ संध्याकाळ चालू असते,
हा चालू पशुखाद्य
सकाळ संध्याकाळ दोन टाइम
मिनरल मिक्सचर चालू असते.
चालू असते.
प्रत्येक गायींना काही तर काही ना काही झालेलं आहे.
मिनरल मिक्सर, पशुखाद्य
पलीकडे बघितलं बघितलं तर कॅन्सर झालेला आहे.
हा
इथं गेल्या लंपीच्या ह्याच्यामध्ये शंभर टक्के आपल्या गायीमध्ये लंपी होता, त्यातनं आपल्याला पूर्ण
हा आणि आता पूर्ण क्लिअर झाले.
पूर्ण क्लिअर.
कव्हर पूर्ण कव्हर झालेलं आहे.
नक्कीच. आता यातून आता काही बाबा गाई चांगल्या झाल्या, काही शेतकरी नेतात किंवा काय असं काय?
हा घेऊन जातात की काही शेतकरी जे बाबा की आम्ही पाळू शकतोय, त्यांना आयुष्यभर सांभाळू शकतोय, असे बरेच शेतकरी घेऊन जातात.
हा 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 हा.
आणि शेतकऱ्यांना पण आम्ही आव्हान असंच करतोय की जोपर्यंत तुम्ही सांभाळू शकताय तोपर्यंत सांभाळा. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की बाबा मी सांभाळू शकत नाही, त्यावेळेस आम्ही त्यांना सगळं सांगतो की आपल्या शिवरानाचा दरवाजा नेहमी तुम्हाला ओपन राहील, तुम्ही त्या गायीत आणून बांधू शकताय. परत आम्ही त्या गायीत आणून त्याचं संगोपन करतोय. असं नाही की जी म्हातारी गाय झाली आहे म्हणून आम्ही त्यांना सांभाळत नाही, असं नाही. पूर्ण गाई आपल्याकडे इथं आणून ते सांभाळतोय. पण
आता सर्वात महत्वाचं की कुठल्या कुठल्या म्हणजे टोटलच कांक्रेज म्हणा सगळ्या. आता मग काय गाई गाभण राहतात, ब्रिडिंग वगैरे कसं करताय किंवा काय?
आता कसं आहे, आपल्याकडे ब्रीडिंगचं जर म्हणायला गेलं तर आता एक बा- सध्या वळू एक करायला चालू आहे आणि आपल्याकडे खिलार वळू होता, तो जास्त अग्रेसिव्ह असल्यामुळे देऊन टाकलेला आहे.
हा हा.
नवीन आपण तयार करूच. आणि सध्या तरी ब्रीडिंग ज्या चालू आहे त्या आता डॉक्टरांच्या लसीनच चालू आहे, कारण काही गाई लसीनं भरवाय चालू आहेत आणि काही गाई गाई बैलानं चालू आहे.
नक्कीच मित्रांनो बघू शकता एकदम अतुलनीय असं काम आहे. आणि शेतकऱ्याला काय आव्हान करताल की बाबा तुम्ही गाय गायीसाठी बाबा तुम्ही देऊ नका कत्तलखान्याला म्हणून, काय कंडिशन कत्तलखान्यात गाई ठेवताना काय केलं जातंय, काय प्रोसेस असते ती सांगा थोडं.
आता बघा, कत्तलखान्यात जर बघायला गेला तर गाई दिल्यावरती टोटल एकवीस दिवस गाई उपाशी ठेवली जाते, जेणेकरून त्यांचं रक्त जास्त प्रमाणात वाहतं. त्यामुळे अक्षरशः कत्तलखान्यामध्ये एकवीस एकवीस दिवस गाई ज्या उपाशी ठेवल्या जातात त्यांना पाणी देत नाहीत, वैरण देत नाहीत. अशा गाई अशा सिच्युएशन मधनं आपण गाई इथं आणतो आणि त्या गाईचं आपण इथं संगोपन करतो. शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की जर तुम्हाला ज्यावेळेस गाई पाळू शकत नसाल त्यावेळेस आपण गाई कुणाला तर दान देऊन टाका, खरं कत्तलखान्याला देऊ नका. आम्हाला एवढंच मत आहे.
देशी गाई म्हणजे आपल्यासाठी काय आहे?
आता सध्या बघायला गेला तर देशी गाई म्हणजे ते म्हणतात ना, देशी गाई आणि आपली माई एकच आहे, अशा प्रकारे देशी गाई आहेत. आणि खरोखर देशी गाई आपल्या दावणीला असणं खरंच गरजेचं आहे, कारण आणि काही वर्षांनी जर बघायला गेला तर देशी गाय ही बघायला गेला तर खऱ्याच कमी होत चाललेली आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की देशी गाई तुम्ही खरोखर एक एक आपापल्या शेतामध्ये किंवा आपापल्या घरामध्ये एक एक पहा.
आता साधारण गोशाळेचा आपण खर्च वगैरे बोर्डावरती लावलेला आहे, एवढा मोठा खर्च सर्व तुमचं म्हणजे मित्र परिवार चॅरिटी म्हणजे थोडं थोडं करूनच चालू आहे आता गोशाळा.
हा, आता कसं आहे, आपल्या ग्रुपचे सगळे सदस्य आहेत ते तर मदत करतातच, आणि त्याच्यातच कसं आहे आपल्या इथं बरेचसे जे देणगीदार आहेत, काही जण वाढदिवस वगैरे आपल्या गौशाळेमध्ये येऊन साजरा करतात, ते देखील आपल्या गौशाळेमध्ये दान देऊन जातात.
हा हा.
त्यानंतर काही काही जण काय करतात, पूजेचं वगैरे असतात, त्यावेळेस देखील आपल्याला इथं दान देऊन जातात. सहकुशीनं बरेचसे व्यक्ती इथं दान करून जातात.
नक्कीच मित्रांनो, बघा गोशाळा चालवली आणि फार मोठं यांचं काम आहे. या दादांना मग सांगितलं की गोशाळा उभं करणं गरजेचंच नाही पडलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याने ती तुमची गाय आणि माय विकली नाही पाहिजे असं मगाशी दादांना म्हटलं. आणि आता कसं आहे, माणसाची मानसिकता ही बदलत नाही, माणूस हा पूर्वीपासून तसाच चालत आला आणि तसाच चालणार आहे. परंतु अशा पद्धतीनं यांना जशी गोशाळा उभारली तशा अनेक ठिकाणी तुम्ही या दोन्ही दादांना किंवा यांच्या संपूर्ण ग्रुपनं जे काम केलेलं आहे असं काम अख्ख्या महाराष्ट्रभर उभं राहावं आणि हा देशी गोवंश वाचावा यासाठीच हा व्हिडिओ होता. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण तुम्हाला गोठा सुद्धा मी दाखवतो, गायी दाखवतो. अजून काय बोलायचं दादा, थोडं काय संदेश द्यायचा आहे का? हा. नक्कीच धन्यवाद. आणि यांना केलेली सेवा अतुलनीय. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपली ताकद शक्ती ही चांगल्या कामात देश देव आणि धर्माच्या कामासाठी लावा. नक्कीच तुम्हाला आयुष्यात कधीही कुठली गोष्ट कमी पडणार नाही हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे. मित्रांनो, त्याचबरोबर आता गायी ज्या चांगल्या गायी होतील किंवा यातून तुम्ही त्यांच्या उपचार वगैरे करून चांगल्या गायी होतील, शेतकऱ्यांना आतापर्यंत किती गायी किंवा काय?
शेतकऱ्यांना आतापर्यंत आपण एकशे त्र्याऐंशी गाई दिलेल्या आहेत पाळायला.
हा हा
फक्त आपण एकाच अटीवर दिलेलं आहे, त्यांच्याकडनं आपण स्टॅम्प करून घेतोय की शेवटपर्यंत ही गाय सांभाळणार तुम्ही आणि ज्यावेळी सांभाळायचं होणार नाही त्यावेळी आपल्या गोशाळेमध्ये आणून ते सोडू शकतात.
हा हा नक्कीच
त्यांना विना मोबदल्यात आपण ती गाय पाळण्यासाठी देतोय.
शेतकऱ्यांना बी नेलेली गाय माघारी गोशाळेत आणलं तर तुम्ही भारत मातेचं पुत्र नाही, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.